चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
अहो काय सांगू तात्या, परवा दिवशी लग्नाला गेलो, ह्या माणसाला म्हणलं दोनच पुऱ्या खा, बाबानं खाल्ल्या 13 पुऱ्या.
कुत्र्यासारख्या.
कुत्रा तरी नीट खातय ह्या माणसापेक्षा. कधी नाही मिळलं वाचा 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 तिथं खात बसले. बर खाल्लंय ते खाल्लंय, सगळ्या अंगाला लावून ठेवलंय. अख्ख्या माझ्या खानदानाची आबरू काढली सगळ्या लोकांनी. जे ते म्हणायचं सोनीचा नवरा निवळ ग घाणार गा आणि पुण्यात राहून आलाय. ह्या माणसाला जरा सुद्धा अक्कल नाही.
15 वर्ष जेलमध्ये काढले.
अरे 15 वर्ष कामच बोला ना.
कामाच बोलतोय. 15 वर्ष कुठलाही गुन्हेगार माझ्या नजरेतून सुटलेला नाहीये.
मग तुम्ही काय जेलर होते का तिथं? तुम्ही कैदी होते.
खामोश! जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, और जिस राख से बारूद बनता है उसे देवीदास कहते हैं.
आबा जरा तुम्ही शांत व्हा. सरपंचाला तेच म्हणायचंय. अहो तुम्हाला दोनदा अटॅक येऊन गेलाय, तिसऱ्या बारीला आल्यावर तुम्ही वरीच असाल.
झटका म्हण रे, अटॅक म्हणल्यावर राग येतो त्यांना.
त्या आबाने हरामखोर सरपंचाने काय उद्योग केला माहितीये का? आपल्या वार्डातली सगळी विकास कामं त्यांच्या वार्डात नेल्यात. आपला वार्ड अक्षरशः भकास पडलाय. ओ डॅडी, तू माणूसच नीच आहे, त्याच्याकडून काय चांगल्या कामाची अपेक्षा ठेवायची?
त्या आबासाहेब सारखा दलिंदर माणूस नाही बर का. त्याच्याच वार्डात लाईट, त्याच्याच वार्डात पाणी, त्याच्याच वार्डात ड्रेनेज, जसं काय त्याच्या बापाची पेंड आहे.
आबा तुम्ही ह्या नालायक, बावळट आणि मूर्ख लोकांच्या नादी लागून आहे ना चुकीचे निर्णय घेताय.
कोणाला म्हणले तू नालायक?
तुम्हाला.
बघा
ह्यांच्यामुळे ना तुम्ही चुकीचे निर्णय घेताय, लक्षात ठेवा.
बहिणीला समजून सांग बरं.
हे सरपंच गावाचे, वार्डाचे नाही आपल्या फक्त.
तुम्हाला जर निवडणुकीत जिंकायचं असेल तर तुम्हाला जनतेची कामं करावी लागतील, आणि निवडणुकीत जर पुन्हा पुन्हा जिंकायचं असेल तर तुम्हाला विरोधकांची सुद्धा कामे करावी लागतील.
ए टकल्या, हात खाली घे, नाहीतर टकलच फोडीन आणि एका बुक्कीतच टिंगुळ आणीन.
निघा.
नालायक
बापाचं घर नाही, माझ्या बापाचं घर आहे. निघा.
बोलते ना
आबा बघा तिला काय.
निघा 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 निघा, उठा लवकर. निघा.
भैया साहेबांनी असा काय प्लॅन केला, असा काय प्लॅन केला.
तो प्लॅन लय मोठा आहे, पण त्याच्या आधी मी काय म्हणतो, आपण जरा चहा पाण्याचा प्लॅन करू ना.
ए बाबा बस ना शांत, सांगतात ते सांगू दे ना आता तू.
बापरे.
chandal chaukdi, chandal chaukdi.